वांगी, घेवडा आणि मटारची मस्त अशी रस रस्सेदार भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय कलर पण छान आला आहे आणि भाजी चवीला अप्रतिम अशी झालेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेवडा घेतला आहे दीडशे ग्रॅम, मस्त ताजा ताजा घेवडा आहे, त्याच्यात दाणे पण चांगले भरलेले आहेत. आणि त्यासोबतच छोटी छोटी वांगी घेतली दीडशे ग्रॅम. ही भाजी मी चार जणांसाठी करते. आता सर्वात आधी आपण जे जो घेवडा घेतलेला आहे त्याची दोन्ही साईडची देठं अशी शिरा सकट काढून टाकूया आणि हाताने शेंग फोडून ती त्याचे एक एक इंचाचे असे हातानेच आपण तुकडे करून घेणार आहोत. जास्त बारीक आपल्याला करायची नाही आहे, अशी आपण भाजी सगळी मोडून घेणार आहोत. अशा आपल्या शेंगा सगळ्या तोडून झालेल्या आहेत. आता आपण वांगी चिरायला घेऊया. जशी आपण भरली वांगीला वांगी चिरतो, वरचा देठ साईडचे काटे काढून चार भाग करतो, तशी ही वांगी आपण त्याला चिरा देणार आहोत. म्हणजे आतमध्ये वांगं जर खराब असेल तर आपल्याला दिसेल. आणि असं चिरलेलं वांगं आपण पाण्यात टाकूया, म्हणजे काळी पडणार नाहीत. अशी आपली सगळी वांगी पण चिरून झालेली आहेत. त्यातच आपण पाण्यातच शेंगा पण घालूया आणि त्याच्यासाठी एक वाटण तयार करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, लसूण, आलं आणि मिरच्या घेतल्यात, त्या पण मिक्सरच्या भांड्यात घालूया. सोबतच एक टॅमॅटो घेतला आहे चिरून, तो पण घालूया. आणि थोडंसं फरसाण घेतलं आहे मी. फरसाणमुळे काय होतं, भाजीला आपल्या टेक्स्चर पण चांगलं येतं आणि भाजीला चव पण छान येते. असं हे वाटण आपण पाणी न घालता जाडसर असं वाटून घेणार आहोत. गॅस चालू केला आहे, कुकर ठेवला आहे, त्याच्यात एक चमचा तेल घालूया आणि पाव चमचा हळद घालूया. आणि आपण जी भाजी चिरून घेतली ती त्यावरती घालून एक पाच ते सहा मिनटं आपण भाजी चांगली परतून घेणार आहोत. म्हणजे भाजीचा भाजली तेलावरती की वांगी खूप छान चव येते वांग्याला. तर अशी भाजी आपण एक पाच ते सहा मिनटं तेलावरती परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय वांगी छान परतली गेलेली आहेत, थोडी मऊ झाली आहेत. आता ही भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि त्याच कुकरमध्ये मी पुन्हा दोन चमचे तेल घालते. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा ओवा घालणार आहोत. आपण जो घेवडा घेतला आहे त्याला थोडा उग्रपणा असतो, त्याच्यामुळे पोट बिघडण्याची शक्यता असते, कोणाकोणाच्या पोटाला बाधतो तो, म्हणून ओवा घालायचा. सोबतच पाव चमचा हिंग घातलेला आहे. आणि इथे एक मी कांदा घेतला आहे बारीक चिरून मीडियम साईजचा, तो घालूया. आणि कांदा पण आपण तीन ते चार मिनटं चांगला परतून घेणार आहोत. कांदा आपला परतून झालेला आहे. आता आपण जे वाटण घेतलं वाटून, आलं, लसूण, मिरची, टॅमॅटो आणि फरसाण, त्याचं वाटण आहे ते आपण कांद्यावर घालूया आणि ते पण आपण एक पाच ते सहा मिनटं चांगलं परतून घेऊया, म्हणजे सगळ्या मसाल्याचा उग्रपणा निघून जाईल. असं आपलं वाटण पण छान असं परतून झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय छान त्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये सुके मसाले घालूया. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा मिक्स मसाला, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा घरगुती गरम मसाला घेतलेला आहे तो घालूया. आणि मसाले सगळे व्यवस्थित मिक्स करूया. गॅस मी बारीक केलेला आहे. आता हे आता हे मसाले पण छान परतून झालेले आहेत. त्याच्यावर आपण जी भाजी भाजून घेतली ती घालूया. त्यातच इथे मी पाववाटी मटार घेतला आहे, ताजा मटार आहे तो घालूया. तुमच्याकडे तुरीचे दाणे असतील तर ते घातलात तरी चालेल. आणि व्यवस्थित मिक्स करूया. त्यातच आपण आता चवीनुसार मीठ घालूया आणि वाटण वाटून घेतलं त्या मिक्सरच्या भांड्यातच अर्धा ग्लास पाणी घातलं आहे ते आपण त्याच्यामध्ये घालूया आणि भाजी व्यवस्थित सगळी मिक्स करून घेऊया. भाजी छान मिक्स झालेली आहे. इथे मी थोडासा एक चमचा गूळ घेतलेला आहे, खडा गुळाचा, तो आपण त्याच्यामध्ये फोडून घालूया आणि भाजी पुन्हा आपण मिक्स करूया. व्यवस्थित मिक्स झाली, मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण झाकण लावूया आणि कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. तीन शिट्ट्यानंतर कुकर गार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय मस्त भाजी तयार झालेली आहे. भाजीला कलर पण छान आला आहे आणि रस्सादार भाजी अशी तयार झालेली आहे. अशीच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता, कारण त्याच्यामध्ये थोडा रस झालेला आहे. ते आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अशीच तुम्ही पण करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.